तीन रिक्षाआणि चार महागडे मोबाईल चोरीचे कोळसेवाडी पोलिसांनी केले गुन्हे उघड. रिक्षा चोरटा यायचा पुण्यातून आणि रिक्षा चोरायचा. कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या घटनेनंतर वरिष्ठांच्या सूचनेनंतर कल्याण विभाग एसीपी कल्याणजी घेटे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक Ashok Anantrao Kadam, crime P I Ganesh Nahayde यांच्या मार्गदर्शनाखाली डिटेक्शन ब्रांचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ढोले, पोलीस हवालदार राजेश कापडी, पोलीस हवालदार नरेश दळवी, पोलीस हवालदार सुशील हांडे, पोलीस हवालदार सचिन कदम व पोलीस हवालदार सुरेश जाधव यांनी ॲक्टिव्ह मोडमध्ये येऊन सराईत रिक्षा चोरट्याला पुण्यातून ताब्यात घेतलं आणि रिक्षा चोरीचा गुन्हा उघड केलाय. सोबतच महागडे मोबाईल फोन स्नॅचिंगच्या घटना कल्याणात वाढत होत्या, त्यांच्यावर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मोबाईल स्नॅचिंग टेक्निकल तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ढोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक पगारे, नरेश दळवी, सुशील हांडे, सचिन कदम, ताराचंद सोनावणे यांनी टीम करून तीन जणांना अटक केली आहे, असं कोळसेवाडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक अनंतराव कदम यांनी सांगितलं.
या महिन्यामध्ये अ, रिक्षाचे काही गुन्हे दाखल झाले होते. त्याबरोबरच परवाला दोन दिवसापूर्वी एक मोबाईल स्नॅचिंगचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणाचा तपास डी बी करत होती आणि यामध्ये आरोपी अटक झालेले आहेत. पहिल्या प्रकरणामध्ये रिक्षा चोरीमध्ये जमीर अब्दुल कादिर शेख उर्फ बकरी गुड्डू नावाचा अ, पुण्याचा आरोपी आहे, कोंढव्यामधला राहणारा, त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याची मोडच आहे, तो जेलमधून बाहेर आला की रिक्षाची चोरी करतो. अशा प्रकारच्या तीन रिक्षा त्यांनी चोरी केलेल्या आहेत. त्यापैकी आता आम्हाला दोन रिक्षा रिकवर झालेल्या आहेत आणि अ, रिक्षा चोरीचा गुन्हा आमच्याकडचा दोन गुन्हे उघडकीला आलेले आहेत. त्याबरोबरच जे चेन स्नॅच जो मोबाईल स्नॅचिंगचा प्रकार घडला होता त्यामध्ये अक्षय इंगोले, उमेश दरे आणि अ, सचिन पाटील असे तीन आरोपी अटक झालेले आहेत. त्यांच्याकडनं अ, मागच्या गुन्ह्यातला जो अ, मोबाईल होता त्यांनी स्नॅच केलेला तो मोबाईलही मिळालेला आहे आणि त्याबरोबर इतर तीन मोबाईल मिळालेले आहेत. त्यापैकी दोन गुन्हे दाखल आहेत, पैकी एक आमच्याच पोलीस स्टेशनला आहे, म्हणजे आमच्या पोलीस स्टेशन दोन गुन्हे उघड केलेले आहेत आलेले आहेत. त्याबरोबर इतर पोलीस स्टेशनचा सुद्धा एक गुन्हा उघडकीला आलेला आहे आणि एक जो मोबाईल आहे तो आणखी शिल्लक आहे, त्याबाबतची चौकशी चालू आहे.
एकूण किती मोबाईल हस्तगत करण्यात आले?
चार मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहेत.
सर, तो पुण्याचा आरोपी आहे, त्याने रिक्षा कुठल्या चोरी केल्या होत्या आणि त्याला नेमकं कुठं पकडण्यात आलं?
त्यांनी अ, रिक्षा ह्या आपल्या आपल्याच हातीतून चोरी केलेल्या होत्या आणि अ, सदर आरोपीला अ, पुण्यावरून ताब्यात घेण्यात आलेला आहे.
क्राईम स्पॉटसाठी शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.